नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 27नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2514 सरसंद्र 2514 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2734 सरसंद्र 2895, जास्तीत जास्त दर 3051 रुपये क्विंटल. शेतमाल मक्का जाते लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी 1801 सरसंद्र 1876, जास्तीत जास्त दर 1951 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 410 क्विंटल, कमीत कमी 4150 सरसंद्र 4597, जास्तीत जास्त दर 4836 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 145 क्विंटल, कमीत कमी 3692 सरसंद्र 4704, जास्तीत जास्त दर 4000. तर मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त दर 5484 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 480 क्विंटल, कमीत कमी 5654 सरसंद्र 5852, जास्तीत जास्त दर 5984 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी 6300 सरसंद्र 6300 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 1094 क्विंटल, कमीत कमी 3954 सरसंद्र 4883, जास्तीत जास्त दर 5088 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 6801 सरसंद्र 6900, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 27 क्विंटल, कमीत कमी 6400 सरसंद्र 8500, जास्तीत जास्त दर 8600 रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक 19,900 क्विंटलची, कमीत कमी दर 3950, सर्वसाधारण दर 4342, जास्तीत जास्त दर 4608 रुपये क्विंटल. शेतमाल धने जाते लोकल आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4201, सर्वसाधारण दर 4201 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.